कि खबर चपुआ दी गई है, अल्फाज उड़ा दिए गए हैं, कहानी कुछ और थी, सुनाई कुछ और दी है. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास आपल्या Vishwas Academy Thane या तुमच्या कुटुंबात तुमच्या परिवारात सहर्ष स्वागत करतो. तर आज खूप दिवसांनी आपण लेक्चर घेत आहे. तर बघा, आता येणाऱ्या एक्झामचा जर आपण विचार केला, त्या एक्झामकडे बघितलं तर खूप सारे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. असे प्रश्न आहेत, अशा काही प्रश्नांच्या ट्रिक घेऊन येईल जे टॉपिक आपल्याला चुकून एखादा प्रश्न येतो आणि आपल्याला अवघड होऊन जातं. ठीक आहे, तर बघा आज आपण दिसत असेल तुम्हाला तुगडूक तुगडूक. तर बघा, घोड्यावर काही प्रश्न आपल्याला विचारले जातात आणि त्याचे आपण ते सर्वचे प्रश्न कशाचे असतात, वर्तुळाचे असतात. आणि वर्तुळावर आपल्याला काय असते, ट्रिक. आता वर्तुळाची ट्रिक तुम्हाला डायरेक्ट सूत्र देतात, पाय आर वर्ग एच, काही घेणं देणं नाहीये. व्हिडिओ पूर्ण बघा, शांतपणे बघा. तीन टाईपचे प्रश्न असतात, तिन्ही टाईपचे प्रश्न मी घेतलेले आहेत. चल जास्त वेळ न घेता करूया सुरुवात. बघा, वेकेंडमध्ये काही आपलं हे ऍप आहे, प्रत्येकाने डाउनलोड करा. याची पीडीएफ मी टेलिग्रामलाही टाकतो आणि ऍप्लिकेशनवर टाकतो. ठीक आहे, ऍप्लिकेशनमध्ये सर्व काही अवेलेबल करून दिलेलं आहे. ठीक आहे, ऍप्लिकेशनमध्ये एवढे काही फंक्शन्स आहेत, तुम्ही डाउनलोड केल्याच्या नंतर आणि काही अडचण असेल तर यावर मेसेज करा. ठीक आहे, हा आपला नंबर आहे double seven three eight triple seven three double six. ठीक आहे, हाय बाय असे मेसेज करू नका, तुम्हाला काय गरजेचं आहे तेवढं फक्त मेसेज टाका. ठीक आहे, नाही तर तुम्हाला काही रिप्लाय भेटणार नाहीये. ठीक आहे, हे आपल्या वेकेंडमध्ये काही बॅचेस सुरू आहेत. अंकगणिताची बॅच आहे, मराठीची आहे, त्यानंतर बुद्धिमत्तेची सुद्धा आहे. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला ह्या सेपरेट बॅचेस सुद्धा सुरू आहेत, यावर मी शेवटी बोलतो. ठीक आहे, पोलीस भरतीसाठी एक pyq batch आहे थ्री डबल नाईन मध्ये, ही तुम्ही बघू शकताय. ठीक आहे, त्यानंतर पोलीस भरतीची टेस्ट सिरीज पण सुरू आहे. चालेल, तर बघा आपण सुरुवात करूया वर्तुळ. आता ह्या घोडा, एखादा घोडा असेल, घोडा, तो घोडा एका शेतामध्ये बांधलेला आहे आणि त्या शेताचा तो किती भाग खाणार आहे यावर बघा, यावर चार टाईप आहेत. त्यानंतर परीक्षेला आपल्याला मी चारही टाईपवर चार टाईप मधले प्रश्न घेतलेले आहेत. ठीक आहे, आणि चौथा जो टाईप आहे परीक्षेला आलेले प्रश्न. ठीक आहे, पोलीस भरतीला आलेला प्रश्न सुद्धा यावर घेतलेला आहे. बघा प्रश्न कसा येतो. ठीक आहे, आता प्रश्न असा आहे आणि ट्रिक सांगेल ती लागू होत नाही. ठीक आहे, भरपूर जणांनी सांगितले. आता हा एकच प्रश्न दोन हजार एकवीस ला विचारलेला होता. त्यानंतर हा एक प्रश्न एक एक्झामला आला होता, ती एक्झामचं नाव काय मला भेटलं नाही. ठीक आहे, तर शेवटपर्यंत बघा, शेवटी हे प्रश्न सुद्धा मी घेणार आहे जे परीक्षेला आलेले आहेत. ठीक आहे, आधी समजून घ्या काय आपल्याला येतो आणि काय नाही. ठीक आहे, बघा एक आपल्याला समजा एक वर्तुळ आहे किंवा एक चौरस घेऊ, काय घेऊ, चौरस. ठीक आहे, बघा हा काय एक चौरस आहे, लक्षात घ्या फक्त. समजा हा चौरस आहे, ठीक आहे, आणि समजा हा एक आयात करू, याला काय करूया आपण, आयात करूया. ठीक आहे, बघा हा एक चौरस आहे, चौरस चौरस चौरस.
चौरस, ठीक आहे, चौरस. आणि त्यांनी काय म्हणलं की एक चौरस आहे आणि त्या चौरसाच्या मध्यभागी एक घोडा बांधलेला आहे आणि त्याला एक रशी बांधलेली आहे त्याच्या गळ्याला, ठीक आहे, एक रशी बांधलेली आहे आणि ती रशी समजा आहे सात मीटर. किती आहे? सात मीटर लांबीची रशी आहे. तर तो घोडा त्या चौरसाकृतीत चौरसाकृतिक भागामधले किती भागाचं गवत खाईल किंवा हिरवळ आहे त्या हिरवळीमधले किती भागाचं गवत खाईल. मग आता तो सात मीटरची लांबी लांबीची समजा जर दोरी असेल तर बघा तो ह्या अशा गोल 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 भागामधला काय घेईल, तो गवत खाणार आहे. तो इकडे जाईल का? जाऊ शकत नाही, कारण त्याची जी दोरी बांधलेली आहे त्या घोड्याला जी दोरी बांधलेली आहे ती सात मीटर लांबीची आहे. मग लक्षात ठेवा, एखादं वर्तुळ असेल, वर्तुळ वर्तुळ असेल आणि त्या वर्तुळाच्या मध्यभागी जर एखादी अशी रशी असेल तर हिला आपण काय म्हणतो, त्रिज्या म्हणतो. म्हणजे ही जी लांबी असते की जी दोरी असते, दोरी दोरी जी काही दोरी असते, दोरी दोरी घोड्याला बांधलेली जी दोरी असते ती काय असते तुमची वर्तुळाची त्रिज्या असते. काय असते? वर्तुळाची त्रिज्या असते. मग एखाद्या चौरसाकृतीमध्ये जर एखादा घोडा बांधला असेल तो वर्तुळाकार जर गवत खात असेल तर आपल्याला काय भेटतो, हे पूर्ण वर्तुळाचं आपल्याला काय काढावं लागतं, पूर्ण वर्तुळाचं पूर्ण वर्तुळाचं क्षेत्रफळ काढावं लागतं. आलं लक्षात? पूर्ण वर्तुळाचं क्षेत्रफळ काढावं लागतं. ठीक आहे. त्यानंतर बघा ते आपल्याला उदाहरणामध्ये तसं सांगेल की ते वर्तुळ पूर्ण वर्तुळाचं क्षेत्रफळ काहीच दिलं नसेल तर आपल्याला काय पूर्ण वर्तुळाचं क्षेत्रफळ काढावं लागतं. किंवा आता एखादं आयात दिलं, आयताकार शेत आहे, आयताकार आयताकार शेत आहे, आयताकार शेत, मग आयताकार शेत आहे आणि त्या शेताच्या एका मध्यभागामध्ये एका कोपऱ्याच्या मध्यभागीमध्ये एखादा घोडा बांधलेला आहे मध्यभागामध्ये, ठीक आहे, आणि त्याची जी जी दोरी बांधलेली आहे ती दोरी समजा दहा मीटर आहे. दोरी किती आहे? दहा मीटर आहे. दोरी समजा दहा मीटर आहे तर तो त्या वर्तुळाचा तर त्या आयताकार शेताचं किती भागामधलं गवत खाईल? बघा इकडं कुंपण आहे, काय आहे? कुंपण आहे. मग तो घोडा जर आपल्या जर खायचं झालं तर इकडून असं आणि इकडून या प्रकारे असं गवत खाईल. म्हणजे या भागातलं तो काय खाणार आहे? गवत खाणार आहे, आणि इकडून या भागातलं गवत खाणार आहे. इकडे जाईल का? जाणार नाही, कारण वर्तुळाकार शेत आहे, कुंपण आहे, याच्या बाहेर त्याला जाता येणार नाही. मग तो गेला तर इथं जवळ खाईल, जवळ खाईल आणि गेला तर डायरेक्ट एंडिंग मध्ये दहा मीटर लांबीपर्यंत जाईल. त्यानंतर असा क्रॉस येऊन तो या भागातलं गवत खाईल आणि या भागातलं गवत खाईल. म्हणजे इथं जर बघायला गेलं तर बघा हा वर्तुळ काय आहे? अर्धवर्तुळ. काय आहे? अर्धवर्तुळ, अर्धवर्तुळ. मग अर्धवर्तुळाचं आपल्याला काय करावं लागेल? अर्धवर्तुळाचं क्षेत्रफळ घ्यावं लागेल, क्षेत्रफळ घ्यावं लागेल. एखादा आयताकार शेत असेल आणि त्याच्या जर मध्यभागी एका कोपऱ्याच्या मध्यभागी जर एखादा घोडा बांधला असेल तर तो त्याच्या वर्तुळाकार जर गवत खात असेल तर किती होईल? मग हे काय काढावं लागेल आपल्या अर्धवर्तुळाचं क्षेत्रफळ. मग इथं जर घेतलं पूर्ण वर्तुळ, इथं घेतलं अर्धवर्तुळ, इथं काय घेतलं अर्धवर्तुळ. मग आता इथं सूत्र द्यायचं काय सांगतात? सूत्र जर दिलं पूर्ण वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायचं असेल तर पाय आर वर्ग, पाय आर वर्ग. आणि जर अर्ध्या वर्तुळाचं काढायचं असेल तर देतात पाय आर वर्ग, त्याचं काय करा, अर्ध करा. हे सूत्र आपल्याला पाठांतर करायचं नाही. आता हे सूत्र तुम्ही जर आता जे परीक्षेला आलेल्या प्रश्नाला जर वापरलं तर अवघड होते. आता फक्त तुम्ही कन्सेप्ट समजून घ्या, ठीक आहे. आणि एक शेवटचा, हा पहिला टाईप, दुसरा टाईप आणि शेवटचा टाईप आहे, जर आपण लक्षात घेतलं तर बघा एक काय आहे, चौरसाकृती शेत आहे. काय आहे, चौरसाकृती शेत आहे, ठीक आहे. चौरसाकृती शेत असेल आणि त्याच्या एका कोपऱ्याला आणि त्याच्या एका कोपऱ्याला, ठीक आहे, कोपऱ्याला एक घोडा बांधलेला आहे, कोपऱ्याला, या कोपऱ्याला, आणि त्याची जी दोरी आहे ती समजा सात मीटर लांबीची आहे, तर तो त्या चौरसाकृती शेताचे किती भागाचं समजा किती भागाचं काय खाणार आहे, गवत खाणार आहे. मग एका कोपऱ्याला बांधलेला आहे तर बघा तो या प्रकारे गवत खाईल, या प्रकारे गवत खाईल. मग हा जर बघितला तर बघा हा वर्तुळ जर असा आपण पूर्ण घेतला, हा वर्तुळ जर आपण पूर्ण घेतला तर बघा हा वर्तुळाचा एक भाग आहे, एक चतकोर आहे, म्हणजे हा संपूर्ण वर्तुळ आहे. काय आहे, संपूर्ण वर्तुळ. आणि त्या वर्तुळाचा हा एक भाग आपल्याला घ्यायचा, म्हणजे याला वर्तुळ पाकळी सुद्धा म्हणतात किंवा वर्तुळ पाकळी सुद्धा म्हणू शकता किंवा एक चतकोर, एक भाकरीचा एक चतकोर भाग, ठीक आहे. म्हणजे एवढा एक भाग खाणार आहे, काय भाग खाणार आहे, एवढा भाग खाणार आहे. मग बघायला गेला तर ह्या वर्तुळाचे बघा आता सूत्र कसं बनतं, या वर्तुळाचे वर्तुळाचे किती भाग पाडलेत, चार भाग पाडलेले आहेत. किती भाग पाडलेले आहेत, वर्तुळाचे चार भाग पाडलेले आहेत. मग आपल्याला एवढ्याच भागाचं क्षेत्रफळ काढायचं आहे, एवढ्याच भागाचं क्षेत्रफळ काढायचं असेल तर आपण काय करणार, पूर्ण भागाचं क्षेत्रफळ दोन पाय आर वर्ग, पाय आर वर्ग, सूत्र काय आहे पाय आर वर्ग, आणि याला काय करणार, चारने भागणार. का चारने भागणार, का चारने भागणार, कारण आपल्याला एका एका पाकळीचे एका चतकोर भागाचं क्षेत्रफळ पाहिजे, एवढ्याच भागात तो काय खाणार आहे, गवत खाणार आहे. मग हे काय आहेत आपले तीन टाईपचे प्रश्न बनतात. पहिला प्रश्न कसा बनतो, एकतर आपल्याला पूर्ण वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायला सांगतात, एकतर अर्ध्या वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायला सांगतात, आणि एकतर एका कोपऱ्यामध्ये बांधला असेल तर त्याचं अर्ध वर्तुळ एक चतकोराचं किंवा वर्तुळ पाकळीचं आपल्याला काय काढावे लागतात, क्षेत्रफळ काढावे लागतात. आलं लक्षात? इथपर्यंत कोणाला काही शंका नसेल. आता बघा याचा जर विचार केला याचा विचार केला तर बघा आपण याच्यासाठी कोणती ट्रिक वापरणार आहे, आपली वर्तुळाची जी ट्रिक आहे ती. बघा वर्तुळाचं कोणताही प्रश्न, वर्तुळाचा कोणताही प्रश्न सोडवायचा असेल वर्तुळाचा, तर तुम्हाला एकच ट्रिक वापरायची आहे, ती म्हणजे सात चौदा चव्वेचाळीस एकशे चोपन्न. सात चौदा चव्वेचाळीस एकशे चोपन्न ही सात काय असते, वर्तुळाची त्रिज्या असते.
ही काय असते? त्रिज्या असते. त्यानंतर बघायला गेलं हा काय आहे? व्यास आहे. हे काय आहे त्याचं? परिघ आहे, परिघ, परिघ. आणि हे काय आहे त्याचं? क्षेत्रफळ. वर्तुळाचं क्षेत्रफळ त्याच्या वर्गपटीत वाढत असतं. कसं असतं? वर्गपटीत वाढत असतं. हे प्रत्येकाने काय करा, लक्षात ठेवा, वर्गपटीमध्ये वाढत असतं. मग आपल्याला फक्त इथं गरज कशाची पडणार आहे? आपल्याला गरज पडणारी फक्त त्रिज्या आणि क्षेत्रफळ, त्रिज्या आणि क्षेत्रफळ. मग समजा एका एक घोडा समजा दहा मीटर आठ चौदा मीटर लांबीच्या दोरीने बांधलेला आहे, तर तो त्या वर्तुळाचं किती भागाचं गवत खाईल असं जर आपल्याला विचारलं असं जर आपल्याला विचारलं तर बघा समजा त्रिज्या ती दोरी किती आहे? चौदा चौदा मीटर लांबीची आहे. चौदा मीटर लांबीची दोरी किती आहे? चौदा मीटर लांबीची आहे. मग सात नसून किती दिलं? चौदा. सात एके सात, सात दोन्ही चौदा. मग ही जेवढी पट झाली त्याचा वर्ग क्षेत्रफळ काढायचं असेल तर त्या जेवढी पट आहे त्याचं काय करायचं? वर्ग. म्हणजे क्षेत्रफळ काय होईल? याच्या चार पट होणार आहे. ठीक आहे. समजा इथं इथं जर समजा तीन पट आलं तर आपल्याला इथं काय करावं लागेल? तीनचा वर्ग घ्यावा लागेल. तीनचा वर्ग किती? नऊ. समजा इथं आलं चार पट आलं, चार पट, तर इथं काय घ्यावं लागेल आपल्याला? चारचा वर्ग घ्यावा लागेल. चारचा वर्ग किती येईल? सोळा. मग क्षेत्रफळ किती होणार आहे? सोळा पट होणार आहे. आलं लक्षात? ह्या एकाच ट्रिकने आपण इथले पूर्ण प्रश्न सोडवणार आहेत, कोणताही सूत्र आपण वापरणार नाही. ऑलरेडी मी तुम्हाला सूत्र सांगितलेले आहे. चालेल, तर जास्त वेळ न घेता इथं तुम्हाला कन्सेप्ट समजले असेल तर आता आपण प्रश्नाला सुरुवात करूया. बघा प्रकार एक मध्ये संपूर्ण वर्तुळाचं भागाचं गवत खाणार आहे अशा टाईपचे. बघा एका एका टाईपवर दोन दोन प्रश्न, आणि एकदा व्हिडिओ बघितला परत गरज पडणार नाही, कोणत्याही पुस्तकाची गरज नाही, कोणताच नाही, कोणताही पेपर सोडवा त्यातलं तुम्हाला उदाहरण भेटेल. चल बघा पहिला प्रश्न आहे, काय म्हणतो? एक घोडा अठ्ठावीस मीटर लांबीच्या दोरीने एका हिरवळीवर बांधला आहे, तर तो घोडा ज्या भागात चरू शकेल त्या भागाचे क्षेत्रफळ काढा. मग बघा तो काय म्हणतो, एका लांबीच्या हिरवळीवर बांधलेला आहे. मग इथं आपल्याला कुठं पण असं म्हणलंय का, एका कोपऱ्यात बांधलाय, एका बाजूला बांधलाय, मध्यभागी बांधलाय, असं काही म्हणलं नाही. मग सरळ सरळ आपल्याला काय करायचं आहे, संपूर्ण वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायचं आहे. ठीक आहे. मग आता ती दोरी जी आहे, दोरी ती किती आहे, अठ्ठावीस मीटर लांबीची, म्हणजे ही काय त्याची त्रिज्या आहे. म्हणजे बघा आता त्यांनी आपल्याला चौरसने म्हणलं, वर्तुळने म्हणलं, म्हणजे आपण काही घेऊ शकतो. समजा हा आपण वर्तुळ चौरस घेतला आणि त्याच्या मध्यभागी घोडा बांधलेला आहे आणि ही जी लांबी आहे ती अठ्ठावीस मीटर आहे. मग त्याला गवत खायचे झाले तर तो गवत काय प्रकारे खाणार आहे, या प्रकारे काय करणार आहे, गवत खाणार आहे. ठीक आहे. मग आपली ट्रिक काय सांगते, आपल्याला काय काढायचे, क्षेत्रफळ. मग क्षेत्रफळ काढायचं असेल तर तुम्हाला ही ही जी दोरी आहे, दोरी दोरी म्हणजे काय असते, त्रिज्या असते. दोरी म्हणजेच काय असते, त्रिज्या असते. एवढा एक गोष्ट लक्षात ठेवा, दोरी म्हणजे काय असते, त्रिज्या असते. मग दोरी म्हणजे त्रिज्या असते, तर आपली त्रिज्या नेहमी किती असते, सात असते. त्रिज्या नेहमी किती असते, सात असते. आणि त्याचं क्षेत्रफळ, आपल्या वर्तुळाचं क्षेत्रफळ आपण किती म्हणतो, एकशे चोपन्न असतं. किती असते, एकशे चोपन्न असतं. मग सात नसून उदाहरणार्थ आपल्याला त्रिज्या किती दिली, अठ्ठावीस दिली. किती दिली, अठ्ठावीस. मग सात चोक अठ्ठावीस. किती पट? चार पट. आपल्याला क्षेत्रफळ काढायचंय, मग चारचा वर्ग किती? सोळा. मग आता याची सोळा पट करावं लागेल. सोळ चौक चौसष्ट, म्हणजे एकक स्थानी चार असलेला पर्याय फक्त पर्याय क्रमांक दोन. हे क्षेत्रफळ किती होणार आहे? चोवीस चौसष्ट. किती होणार आहे? चोवीस चौसष्ट चौरस मीटर. एकक काय लागणार आहे? चौरस मीटर. एवढ्या भागाचं तो काय खाणार आहे? क्षेत्रफळ खाणार आहे. ठीक आहे, बघा एकक स्थानावरून बघा सोळ चौक चौसष्ट, ठीक आहे चौसष्ट, मग एकक स्थानी चार येणार आहे. पर्याय बघितलं एकक स्थानी चार, फक्त पर्याय क्रमांक दोन आहे. तो एक लक्षात आले नसेल, सेम एक प्रश्न बघू. हा प्रश्न सोडवायचा तुम्ही प्रयत्न करा. बघा एक घोडा एकवीस मीटर लांबीच्या दोरीने हिरवळ शेतामध्ये बांधलेला आहे, तर तो घोडा त्या भागात चरू शकेल, त्या भागाचं क्षेत्रफळ किती आहे? आपली ट्रिक काय आहे? त्रिज्या. बघा जी दोरी असते ती म्हणजे काय? त्रिज्या. त्रिज्या किती असते? सात. आणि आपल्याला क्षेत्रफळ काढायचंय, क्षेत्रफळ किती असतं रे बाळा? एकशे चोपन्न असतं. किती असतं? एकशे चोपन्न असतं. मग सात नसून आपल्याला किती दिले? एकवीस. म्हणजे सात नसून किती आहे? एकवीस मीटर आहे, एकवीस मीटर. मग सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, तीन पट. मग हे क्षेत्रफळ काय होईल? त्याच्या वर्गपटीत वाढेल, तीनचा वर्ग नऊ. बघा नऊ चौक छत्तीस, एकक स्थानी सहा असलेला पर्याय फक्त पर्याय क्रमांक तीन आहे. म्हणजे याचं उत्तर किती येणार आहे? तेरा शहाऐंशी चौरस मीटर. बघा क्षेत्रफळाला चौरस एकक लागतं, क्षेत्रफळाला चौरस एकक लागतं, हे त्याचं काय असेल उत्तर असणार आहे तेरा शहाऐंशी. आलं का लक्षात? ट्रिक कशी वाटते? आणि हा प्रश्न विचारलेले आहेत का नाही ते तुम्ही स्वतः सांगा, ते तुम्ही काय करा स्वतः सांगा, हे प्रश्न आलेत का नाही. ठीक आहे. हा आता ह्या ट्रिक जरी मी सांगतोय, आता तुम्ही कोण्या सूत्रा कुठल्या युट्यूब चॅनलवर तुम्ही कुठल्या सूत्राने बघितलं असेल, काय बघितलं असेल, एज नो तुम्हाला तुमचं माहित असेल, परंतु आपली ट्रिक लागू होते. ही ट्रिक पण लागू होत नाही जर प्रश्न विचारला, जर याच्या व्यतिरिक्त प्रश्न विचारला तर कसं सोडवायचं जो परीक्षेला आलेला आहे. ठीक आहे, पहिला टाईप लक्षात आला असेल. आपण दुसऱ्या टाईपकडे जाऊ. दुसरा टाईप बघा, आयताकार शेत असेल, आयताकार शेत असेल आणि मध्ये मध्यभागी बांधला असेल, आयताकार शेत असेल आणि त्या एका बाजूच्या मध्यभागी बांधला असेल तर त्या भागाचे किती गवत खाईल, अशा टाईपचा प्रश्न विचारला. बघा प्रश्न काय आहे की एक घोडा एका आयताकार कुंपण असणाऱ्या शेताच्या एका बाजूच्या मध्यावर, बघा इथं सरळ सरळ त्यांनी म्हणलेलं आहे एका बाजूच्या मध्यावर, बघा म्हणलेलं आहे इथं एका बाजूच्या मध्यावर. मग समजा हा आयात आहे, काय आहे? आयात आहे, आणि एका बाजूच्या म्हणजे इथं घ्या, इथं घ्या, कुठेतरी घ्या, ठीक आहे, इथं इथं समजा इथं बाजूवर मध्यावर, बाजूच्या मध्यावर, बाजूच्या मध्यावर बांधलेला आहे आणि ती जी दोरी आहे दोरी ती चौदा मीटर आहे. मग आता मला सांगा हा घोडा एवढ्या बाजूचं गवत खाईल, एवढ्या बाजूचं गवत खाईल? येस सर, एवढ्या बाजूचं गवत खाणार आहे. मग आयात असो, चौरस असो, काही असो, आपल्याला काय करायचंय? आपल्याला दिलेले गवत खाणार आहे. मग आपली ट्रिक काय आहे? दोरी म्हणजे काय असते? त्रिज्या असते. दोरी म्हणजे काय असते? त्रिज्या. आणि आपल्याला काय काढायचे? क्षेत्रफळ काढायचे. आता लक्षात घ्या, क्षेत्रफळ काढायचे, पण हे काय आहे? अर्धवर्तुळ. ए हे लक्षात घ्या, काय आहे? अर्धवर्तुळ आहे. मग अर्धवर्तुळाचं क्षेत्रफळ कसं काढायचं?
अर्ध करायचं. बघा त्रिज्या किती आहे? सात. क्षेत्रफळ किती असते? एकशे चोपन्न. मग सात नसून उदाहरणार्थ किती दिली? चौदा. सात एके सात, सात दोन्ही चौदा, किती पट? दोन पट. मग क्षेत्रफळ काय होईल? याच्या वर्गपट, याच्या वर्गपट म्हणजे चार पट. मग क्षेत्रफळ जर काढायचं झालं तर हे किती होईल? एकशे चोपन्न आणि याची काय करावं लागेल? चार पट. परंतु आपल्याला अर्धवर्तुळ काढायचं आहे म्हणून याला काय करायचं? दोनने भागायचं. याला काय करायचं? दोनने भागायचं. दोनने का भागायचं? कारण आपल्याला अर्ध्या भागाचं क्षेत्रफळ काढावं लागेल, अर्ध्या भागाचं क्षेत्रफळ काढावं लागणार आहे. ही एक पॉइंट तुम्ही लक्षात ठेवा. मग भाग दिलं बघा, बे एके बे, बे साती चौदा, एक राहिला, बे साती चौदा म्हणजे आले किती? सत्याहत्तर गुणिले चार, सात चौक अठ्ठावीस. एकक स्थानी आठ असलेला पर्याय आहे फक्त ना फक्त पर्याय क्रमांक दोन. म्हणजे यांचं गुणाकार किती येणार आहे? तीनशे आठ चौरस मीटर. एवढ्या भागाचं तो काय करणार आहे? क्षेत्रफळ खाणार आहे. एवढ्या भागाचं काय करणार आहे बाळ? तो क्षेत्रफळ खाणार आहे. आली का ट्रिक लक्षात? आपल्याला आकृती लक्षात यावी. आयताकृती आहे, वर्तुळ मध्यभागी वर्तुळा, बघा त्यांनी इथं दिलेलं बाजूच्या एका बाजूच्या मध्यावर बांधलेलं आहे. मग एका बाजूच्या मध्यावर, एका बाजूच्या मध्यावर, एका बाजूच्या मध्यावर, मध्यामध्ये नाही, एका बाजूच्या मध्यावर. सेम एक उदाहरण बघा. बघ, एक घोडा आहे, एक कुंपण असणाऱ्या आयताकार शेतीच्या असणाऱ्या आयताकार शेतीच्या एका बाजूच्या मध्यावर बांधलेला आहे, बाजूच्या मध्यावर बांधलेला आहे. मग त्रिज्या किती असते? सात असते सर. त्रिज्या किती असते? सात असते. आणि क्षेत्रफळ किती असते सर? क्षेत्रफळ, क्षेत्रफळाचा सर विचार केला तर ते तुम्ही सांगितलेलं आहे एकशे चोपन्न. तर इथं पण लागू होतं का? सगळीकडे लागू होते. सात नसून किती दिलं? एकवीस दिलं. सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, किती पट? तीन पट. सर याची सुद्धा तीनचा वर्ग होईल. तीनचा वर्ग किती? नऊ. नऊ चौक छत्तीस. आता बघा हे क्षेत्रफळ काढायचं झालं तर एकशे चोपन्न गुणिले काय होईल? नऊ. आणि अर्धा भाग आहे, अर्धा भाग आहे म्हणून सर याला मी काय करणार? दोनने भागणार. काय करणार? दोनने भागणार. मग सर दोनने जर भाग दिला तर सर बे एके बे, बे साती चौदा, बे साती चौदा, सर सत्याहत्तर गुणिले नऊ, सत्याहत्तर गुणिले नऊ, नऊ चौक छत्तीस, हातचा तीन, ए ए ए ए विश्वास, ए विश्वास, सात नवे त्रेसष्ट, सात नवे त्रेसष्ट, हातचा सहा, सात नवे त्रेसष्ट, त्रेसष्ट आणि सहा, सात सहा सात आठ नऊ, एकोणसत्तर, इथं लिहिलं एकोणसत्तर. सर याचं क्षेत्रफळ आलं सहाशे त्र्याण्णव, सहाशे त्र्याण्णव, सहाशे त्र्याण्णव. म्हणजे आपल्याला एकक स्थान बघा सात नवे त्रेसष्ट, एकक स्थानी तीन असलेला पर्याय फक्त पर्याय क्रमांक दोन होता. म्हणजे याचं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक दोन हे का असेल त्याचं योग्य उत्तर असेल. दोन्ही पॉइंट लक्षात आले का?
प्रत्येकाच्या लक्षात आले? येस सर, दोन्ही टाईप आमचे इथं परफेक्ट झालेले आहेत. आता शेवटचा टाईप आहे तो म्हणजे चौरसाकार शेत असेल. बघा एका बाजूला एका बाजूला बांधला किती भागाचं गवत खाईल. एक चौरसाकार शेत असेल तर त्याच्या एका बाजूला बांधला असेल. बघा ते प्रश्न कसे असतात. बघा, एक घोडा एक कुंपण असणाऱ्या चौरसाकार शेताच्या एका कोपऱ्यात बांधलेला आहे. बघा इथं दिलेलं आहे त्यांनी, शेताच्या एका कोपऱ्यात बांधलेला आहे. काय बांधलेला आहे? एका कोपऱ्यात बांधलेला आहे. मग चौरसाकार शेत घ्या सर. चौरसाकार जर मी शेत घेतलं, हा चौरस आहे, चौरस, आणि एका कोपऱ्यात बघा एका कोपऱ्यात बांधलेला आहे, मग तो या भागाचं या प्रकारे तो काय करणार आहे, गवत खाणार आहे. आणि ही जी दोरी आहे ती चौदा मीटर लांबीची आहे, म्हणजे हीच काय झाली त्या वर्तुळाची त्रिज्या झाली. मग सर आपल्याला माहित आहे, मग बघा सर त्रिज्या काय आहे, त्रिज्या आहे सात, त्रिज्या सात आहे. आणि क्षेत्रफळ, क्षेत्रफळचा जर विचार केला तर क्षेत्रफळ किती असते सर, एकशे चोपन्न असते, एकशे चोपन्न असतं. पण आता इथं काय आहे, हे काय आहे, एक पाव, बघा चतकोर भाग आहे, ठीक आहे, म्हणजे एक वर्तुळ आहे, वर्तुळ, वर्तुळाचा काय आहे, एक चौथाई भाग आहे, एक चौथाई, एक चौथाई भाग आहे. मग एक चौथाई भाग आहे म्हणून आपल्याला याचं क्षेत्रफळ काढताना काय करावं लागेल, त्याला चारने भागावं लागेल. काय करावं लागेल, चारने भागावं लागेल. मग सात नसून किती आहे, सात नसून किती आहे, चौदा दिलेले आहे. मग सात एके सात, सात दोन्ही चौदा, ही दोन पट आहे, म्हणजे ही काय होईल, दोनचा वर्ग चार पट होणार आहे. किती होणार आहे, चार पट. मग आता मला सांगा याचं क्षेत्रफळ घेतलं सर एकशे चोपन्न गुणिले चार, आणि एका कोपऱ्यात आपल्याला एका भागाचं क्षेत्रफळ काढायचं आहे एक चतकोर, मग याला काय करावं लागतं सर, चारने भागावं लागतं. मग याला चारने भागलं, चार चार कट झालं, म्हणजे तो त्या भागाचं क्षेत्रफळ किती येणार आहे, एकशे चोपन्न चौरस मीटर, एकशे चोपन्न चौरस मीटर, पर्याय क्रमांक तीन. लक्षात बघा, जर आयात असेल तर त्याला दोनने भागलं जातं कारण अर्धवर्तुळ असतं. जर चौरस असेल त्याच्या एका कोपऱ्यामध्ये बांधला असेल तर आपण त्याला चारने भागतो, कारण चार पैकी एका भागाचं आपल्याला काढावं लागतं, चार पैकी एका भागाचं काढावं लागतं. येतंय का लक्षात? Yes sir. शेवटचा प्रश्न बघा या टाईपवर, नाही याच्यावर एकच प्रश्न होता, ठीक आहे, याच्यावर हा एकच प्रश्न, म्हणजे हा पूर्ण टाईप तुमचा क्लिअर झाला असेल, हा पूर्ण टाईप तुमचा क्लिअर झाला असेल. येस या नो? प्रत्येकाच्या लक्षात आला असेल. किंवा आता म्हणजे मी तुम्हाला वाटलं तर एक प्रश्न देतो, सेम प्रश्न, ठीक आहे, याचं उत्तर मला कमेंटमध्ये टाकायचं आहे प्रत्येकाने. काय प्रश्न बघा, ह्या चौदाच्या जागी काय आहे, फक्त एकवीस मीटर घेतली, काय घेतली, एकवीस मीटर घेतली. मी दोरी किती घेतली, एकवीस मीटर, तर त्या तो किती भागाचं क्षेत्रफळ खाईल, किती घेतलं, एकवीस मीटर. बघा एक घोडा एका कुंपणात असणाऱ्या चौरसाकार शेताच्या एका कोपऱ्यात एकवीस मीटर लांबीच्या दोरीने बांधलेला आहे, तर तो त्या भागाचं किती गवत खाईल, याचं उत्तर मला कमेंटमध्ये टाका. ठीक आहे, त्या दोरीची लांबी किती आहे, एकवीस मीटर. प्रत्येकाने व्हिडिओ बघत असाल तर याचं प्रश्न उत्तर मला कमेंटमध्ये टाकायचं आहे, आणि प्रत्येकाने व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि आता शेवटचं टाईप, बरोबर आहे, परीक्षेला विचारलेले दोन प्रश्न.
आता मी तुम्हाला ट्रिक दिली वर्तुळाची. बघा आता तीन प्रकारे आपल्याला कुठं गफलत होते. मग आपण जे शिकतोय त्याच्या वेगळंच काहीतरी परीक्षेला येत आहे, मग कार्यक्रम आपला बिघडून जाते. आलं लक्षात? पण आता बिघडेल का? नाही, कारण हम आए हैं, ताण नाही घेणे का. बघा काही जण सांगतात बघा, पहिली पद्धत एक, पद्धत एक, पद्धत दोन, पद्धत दोन आणि परीक्षेला पद्धत तीन वर, पद्धत तीन वर प्रश्न विचारले, कार्यक्रम बिघडला. मग आपण आदा मादा मामाजीचा घोडाच पादा. बघा पद्धती एक सांगते पाय आर वर्ग घे, सूत्र. पद्धती एक काय सांगते? सूत्र. आणि ह्या सूत्राकडे आपण जात नाहीये. आता दुसरी पद्धत मी काय सांगितली, ट्रिक सांगितली तुम्हाला, काय सात चौदा चव्वेचाळीस एकशे चोपन्न. ठीक आहे. बघा नव्याण्णव टक्के ही ट्रिक प्रत्येक ठिकाणी लागू होते आणि या ट्रिकवर मी अख्खी भूमिती शिकवले, शंकू याच्यावर शिकवलंय, इष्टिका चित्ती याच्यावर शिकवलंय, लक्षात, सिलेंडर याच्यावर शिकवलेले, वर्तुळ याच्यावर शिकवलंय, अर्धवर्तुळ याच्यावर शिकवलेलं आहे, सर्व ह्या ट्रिकवर. पण ते लावता यायला पाहिजे. आपली भूमिती तशी शिकवली, एक बी सूत्र पोरानं ज्यांनी बघितले त्याला माहिती. ठीक आहे. आता लक्षात ठेवा, आता पद्धत तीन मध्ये आपल्याला इथं दोन प्रकारे शिकवलं जातं. बघा पाय आणि पाय, बरोबर आहे. आता पायची किंमत एकतर बावीसशे सात घ्या किंवा पायची किंमत आपण अंदाजे तीन पॉईंट एक चार घेतो. काय घेतो? तीन पॉईंट एक चार घेतो. पायची किंमत एकतर बावीसशे सात किंवा तीन पॉईंट चार. परंतु लक्षात घ्या, तुम्हाला जेव्हाही घोड्यावरचे प्रश्न येतात तेव्हा हे बावीसशे सात वापरू नका, तुम्ही तीन पॉईंट चौदा वापरा. तीन पॉईंट चौदा म्हणत नाही, एक चार म्हणतात. काय म्हणा? एक चार, तीन पॉईंट एक चार या पद्धतीने सोडवता येतात. म्हणजे ही काय आहे? पायची किंमत आहे. मग आपल्याला हे सूत्र आहे, यामध्ये या पायची जर किंमत घ्यायची झाली तर तीन पॉईंट चार आणि आरचा वर्ग म्हणजे काय? त्रिज्या. आरचा वर्ग म्हणजे काय? त्रिज्या. आता बघा हे इथं वापरायला थोडंसं अवघड जाईल का? बघा पहिला प्रश्न आपल्याला गोंदिया चालक दोन हजार एकवीस ला विचारला प्रश्न, एक घोडा तीस मीटर लांबीच्या दोरीने बांधलेला आहे, तो ज्या भागामध्ये चरू शकेल त्या भागाचं क्षेत्रफळ किती? युट्यूबला तुम्ही हा प्रश्न बघितला असेल, मास्तरला विचारला असेल, एवढं पॉइंट मध्ये दिलं, पण मला पॉइंट मध्ये येत नाही हे मी सांगतो, परिपूर्ण उत्तर येते, कसं येते ते तुला सांगतो. ठीक आहे. आता आपली ट्रिक जर इथं लावली तर मी काय सांगितलं होतं, सात घ्या एकशे चोपन्न घ्या. मग सात नसून किती दिलं? तीस. मग आता ह्या तीस ला जर सातने भाग दिला तर पूर्ण भाग जाईल का? जाणार नाही. पूर्ण भाग जाईल का? जाणार नाही. मग पूर्ण भाग जाणार नाही, पण याला सोडवता येईल हे एवढं पट आहे. मग इथं घेताना आपल्याला काय करावं लागेल, तीस छेदामध्ये सात, म्हणजे याचा काय घ्यावं लागेल वर्ग, याचा वर्ग घेतला म्हणजे तीसचा वर्ग आणि सातचा वर्ग.
तीसचा वर्ग आणि सातचा वर्ग. मग ह्याला कसं सोडवावं लागेल? एकशे चोपन्न गुणिले तीस छेदामध्ये सात गुणिले तीस छेदामध्ये सात या प्रकारे सोडवावं लागेल. मग हे थोडी लेंदी प्रोसेस होईल. काय होईल? लेंदी प्रोसेस होईल. म्हणून या पद्धतीचा वापर करू नका. मग आपल्याला काय सांगतो, जेव्हाही आपल्याला ही जी दोरी देतील ह्या दोरीला जर ह्या सातच्या पटीमध्ये नसेल, ही दोरी जर सातच्या पटीमध्ये नसेल, अशी भाग दिला असेल तर याचं सूत्र सोडवताना सरळ सरळ पायची किंमत तीन पॉईंट एक चार घ्या. आपल्याला क्षेत्रफळ काढाय, बघा इथं कुठेही त्यांनी अर्धवर्तुळ एका कोपऱ्यात असं काहीही दिलेलं नाही. मग सरळ सरळ आपल्याला काय काढायचं आहे? क्षेत्रफळ काढायचं आहे. मग क्षेत्रफळ काढताना सरळ सरळ तीन पॉईंट एक चार गुणिले त्रिज्या, त्रिज्या किती आहे? तीस गुणिले तीस. गुणाकार करणं पण सोपं आहे, गुणाकार करणं पण सोपं आहे. कसं बघा, हा पॉइंट उडाला, दोन घरानंतर पॉइंट आहे, म्हणजे हे दोन शून्य निघून गेलं, हे आलं तीनशे चौदा गुणिले तीन त्रिक नऊ, नऊ चौक छत्तीस, एकक स्थानी सहा, एकक नऊ चौक छत्तीस, नऊ चौक छत्तीस, पर्यायच नाही. चला ठीक आहे. बघा नऊ चौक छत्तीस, हातचा आले तीन, नऊ एक नऊ, बारा, बाराचे दोन, हातचा आलं एक, हातचा आलं एक, नऊ त्रिक सत्तावीस आणि अठ्ठावीस. याचं उत्तर काय येईल? अठ्ठावीस सव्वीस. कदाचित इथं काहीतरी मिस्टेक झालेली आहे. अठ्ठावीस अठ्ठावीस सव्वीस, अठ्ठावीस सव्वीस, बघा इथं अठ्ठावीस अठ्ठावीस, इथं काय असेल? अठ्ठावीस सव्वीस असणार आहे. किती असणार आहे? अठ्ठावीस सव्वीस असणार आहे. ठीक आहे. बघा सरळ सरळ आपल्याला उत्तर येते, पॉइंट मध्ये आलेला आहे. आता इथं बावीस छेद सात घेतला असतं, परत सातने भाग दिला असतं, तुमचं अवघड झालं असतं. म्हणून लक्षात घ्या, जेव्हाही ही आपल्याला दोरी जी देतील ते तीस, वीस, चाळीस, तीस, पंच्याहत्तर, पंच्याऐंशी जे काही देतील, जी सातच्या पटीमध्ये नसेल तेव्हा सरळ सरळ आपल्याला काय म्हणायचं आहे? तीन पॉईंट चौदा म्हणजे एक चार आणि त्याला गुणायचं आहे. ठीक आहे. सेम एक प्रश्न आहे जो आपण विचारलेला आहे. बघा हा प्रश्न एक परीक्षेला आलेला आहे. बघा एक गाय वीस मीटर लांबीच्या दोरीने एका ठिकाणी बांधली आहे. मग आपल्याला तुम्हाला सांगितले जेव्हाही भाग जाणार नाही तेव्हा काय करायचं? तीन पॉईंट एक चार गुणिले त्रिज्या दोन वेळा घ्या, वीस गुणिले काय घ्या? वीस, वीस गुणिले वीस घ्या. मग आता हे दोन शून्य गेले आणि हा पॉईंट उडून गेला, म्हणजे किती आलं? तीन एक चार गुणिले बे के बे बे दोन्ही चार, चार चौक सोळा, एकक स्थानी सहा असलेला पर्याय फक्त पर्याय क्रमांक तीन आहे. आलं का काही सेकंदात उत्तर? म्हणजे याचं उत्तर असेल बारा छप्पन चौरस मीटर हे का असेल त्या भागाचं क्षेत्रफळ असणार आहे. ठीक आहे. बघा आपल्याला तुम्हाला ट्रिक दिली, ट्रिकवर प्रश्न आले, ट्रिकवर जेवढे जेवढे प्रश्न बनले तेवढे तुम्हाला दिले आणि परीक्षेला वेगळंच काहीतरी विचारलं, मग परीक्षेला काहीही विचारलं तरी पण आपल्याला जमलं पाहिजे. प्रत्येकाला हे समजलं असेल. ठीक आहे, हे महत्वाचं आहे. आपलं ऍप डाउनलोड करा. बघा, ही ऍज it is solution सहित पीडीएफ आपल्या टेलिग्रामला टाकतो. Vishwas Academy ऑफिशियल हे टेलिग्राम चॅनेल आणि तिथं पोल सुरू आहेत. रोज पन्नास पोल असतात. जवळजवळ आता चार का पाच हजार दोन हजार चोवीस चे सर्व प्रश्न टाकलेले आहेत. तिकडे पोल सुद्धा तुम्ही सोडवा. बघा, या बॅचेस आहेत, या बॅचेसचा सुद्धा तुम्ही फायदा घेऊ शकता. डेमो लेक्चर पडलेले आहेत. ठीक आहे, बाकी सांगण्याची गरज नाही. ह्या गणित बुद्धिमत्तेची बॅच आहे, ती घेऊ शकताय. सेपरेट गणित बुद्धिमत्ता मराठी तिन्ही विषय मी शिकवणार आहे, किंवा ही pyq batch सुद्धा सुरू आहे. ठीक आहे, टेस्ट सिरीज आहे, टेस्ट सिरीजचा सुद्धा फायदा घेऊ शकताय. चालेल, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. अजून एक व्हिडिओ जबरदस्त येणार आहे, तो म्हणजे सुसम बहुभुजाकृती भूमितीचे, यावर प्रश्न आलेले आहेत. ठीक आहे, ते सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. आधी हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. थांबू आजच्यासाठी एवढंच. वंदे मातरम.